जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा सेवालाल महाराज की.
विजय असो. विजय असो. जय.
आज रेणापूरच्या या रेणुका मातेच्या पुण्यपावन नगरीमध्ये आज आपण आजचा जो ज्वलंत प्रश्न आहे विश्वासमोर उभारलेला, बांगलादेशमध्ये जे हिंदूंचे उत्पीडन चालू आहे, बांगलादेशमध्ये जे मंदिरांवरती हल्ले चालू आहेत, बांगलादेशमधला अल्पसंख्याक तिथला समाज म्हणजे आज आपला असलेला हिंदू, जैन, बौद्ध बांधव, त्याची चाललेली निर्घृण हत्या, तिथं होत असलेले महिलांवरचे बलात्कार, ह्या सर्वांच्या पार्श्वभूमीवर आपण आज इथं त्याचं निषेध आंदोलन करण्यासाठी जमलेलो आहोत. जे की आज दहा डिसेंबर आज आहे वर्ल्ड ह्युमन राईट्स डे, म्हणजे जागतिक मानव हक्क दिन. आज मानव हक्क दिनानिमित्त जे बांगलादेशमध्ये जो प्रश्न आहे त्याच्या निषेधात जो हिंदूंवर अत्याचार चालू आहे त्यासाठी जगभरामध्ये जगभरामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये हे निषेध आंदोलन आज चालणार आहे. जगात चालू आहे, भारतामध्ये सुद्धा ह्याच्यासाठी निषेध चालू आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्ह्यातल्या आपल्या ह्या रेणापूर तहसील म क्षेत्रामध्ये आपण आज ह्या धरणे आंदोलनासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. आज इथं आपल्यासमोर सर्व सकल हिंदू समाज बांधवांना आपण एकत्र केलेलं आहे. त्याचं आवाहन केलं होतं की बांगलादेशमध्ये जे काही प्रकार चालला आहे, जे काही हिंदूंचं छळ चालू आहे, तिथल्या समस्या ह्या खूप गंभीर आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण हे सगळं जाणतोच. आज आपल्या सुजाण नागरिकांना, सकल हिंदू समाजांना हे सांगायची आवश्यकता नाही की तिथली परिस्थिती काय आहे, हा, तरीसुद्धा आपल्याला आवाहन करावं लागते, सतत हिंदूंना जागृत करावं लागते. हा, ह्याचं कारण आहे की हिंदू एका विशिष्ट कालावधीनंतर त्या गोष्टी विसरतो. आज जो बांगलादेशचा प्रश्न आहे तो आजचा प्रश्न नाही आहे, ह्याच्या मागं शेकडो वर्षाची मानसिकता आहे. गुलागिरी गुलामगिरीच्या ह्या जोखडातून आपण सुटलो, मुघलांच्या मुघलशाहीतून वेगळे जा स्वतंत्र झालो, त्यानंतर इंग्रजांच्या राजवटीतून सुटलो. तरीही आज ही परिस्थिती एवढी गंभीर आहे की आज बांगलादेशमध्ये जो प्रश्न आहे तो प्रश्न हा बांगलादेशचा नसून हा जगाचा प्रश्न आहे, भारताचा प्रश्न आहे. तिथं तिथला अल्पसंख्याक म्हणजे तिथला अल्पसंख्याक हा हिंदू नुसता हिंदू नसून हिंदू म्हणजे हिंदू, बौद्ध, जैन, शीख सर्व समाजांचं तिथं हे शोषण चालू आहे. एक वेळ होती आपला हा लढा जो होता अफगाणिस्तानपर्यंत मर्यादित होता. अफगाणिस्तानमधून हिंदू बायकॉट झाला, त्यानंतर कालांतरानं तो पाकिस्तानमधून संपला. आज सतरा अठरा टक्के असलेल्या समाजात एक दीड टक्क्यावरती या देशामध्ये उपलब्ध आहे आणि तोच छळ आज बांगलादेशमध्ये चालू आहे. ज्या बांगलादेशमधल्या लोकांना स्वातंत्र्य चळवळीसाठी भारताने मदत केली, भारताने एवढं मदत सहकार्य करून ज्या वेळेला त्यांचा आपापसात नरसंहार चालू होता पाकिस्तान बांगलादेश, त्यावेळेला त्या लोकांना ज्या एस्कॉननी अन्न दिलं, त्यांची भूक भागवली आणि मानवतेच्या नात्याने मदत केली. त्याच इस्कॉनच्या मंदिरावर आज हल्ले चालू आहेत. त्याच इस्कॉनच्या चिन्मयानंद प्रभू स्वामीजींना तिथं अटक केली. तिथं अटक केल्यानंतर सुद्धा आज इथं बघतो आपण, भारतामध्ये लोकशाही राज्य आहे, कसाबला दहा मोठे मोठे वकील मिळतात, पण आज तिथं चिन्मयानंद स्वामीला वकील सुद्धा मिळू दिला जात नाही. आणि जो वकील मिळतो त्याला बे बेसुमार अमानुषपणे मारहाण होते. हे काय लोकशाहीचं चित्र आहे का? लोकशाही नावालाही तिथं शिल्लक राहिलेली नाही आहे. लोकशाही मार्गाने आलेलं सरकार त्यांनी उलथवून लावलेलं आहे. आणि हिंदूंचा जो प्रकार चालू आहे, तीस वर्षापूर्वी जे काश्मीरचं चित्र होतं ते भयानक चित्र आज बांगलादेशमध्ये आपण बघतो. आपल्याला असं सांगितल्यास असं सांगितलं जातं की काश्मीर ह्या मनगडन कहाण्या आहेत, हां, ते खोटे नरेटिव्ह चालवले जातात, खोटे विमर्श चालवले जातात. पण आज बांगलादेशची परिस्थिती बघ बघितल्यानंतर हे सांगायची गरज नाही तो विमर्श खोटा होता का खरा होता तो. हां, पाच लाख हिंदूंचा नरसंहार करून तिथून त्यांना विस्थापित करून पाठवण्यात आलं काश्मीरमधून. आज जवळपास बांगलादेशच्या लोकसंख्येमध्ये एक कोटीच्या जवळ असलेला हा हिंदू समाज आज तो त्या छळाला समोर जात आहे. आपण बघू शकत नाही असे निर निर्मम हत्या आणि बलात्काराची शृंखला मठांमध्ये, मंदिरांमधनं तिथं चाललेला जो देवी देवतांची विटंबना जी सगळी चालू आहे हे आपण आज उघड्या डोळ्यांनी बघत आहोत. हा, हे सगळं आहे त्याच्या निषेधार्थ आज आपण इथं रेणापूरमध्ये जमलेलो आहोत. त्या हिंद तिथल्या हिंदूंच्या आपण पाठीशी आहेत आणि भारत सरकारने त्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी आणि युनोमध्ये त्या संदर्भात दबाव निर्माण करावा आणि तिथल्या हिंदूंचं रक्षण करावं, त्यासाठी निषेधासाठी आपण इथं आज जमलेलो आहोत. एवढं सांगतो. परत एकदा भारत माता की जय.